ही माझी मावस बहीण आहे. ती आता आलेली आहे, तर तिला 2-4 दिवस मला भेटायला ये म्हणून तिला मी घेऊन आले. ते तिला हे केलं, मला लहानपणीच्या आमच्या गोष्टी आठवल्या. तुम्हाला एक आमची लहानपणीची हिची कॉमेडी सांगते थोडी. आम्ही लहान असताना एकमेकाकडं उन्हाळ्याच्या सुट्टीत असं जायचो. मी कधी मावशीच्या गावाला, ती कधी आमच्या गावाला यायची. एकदा मी असंच मावशीच्या इकडे गेले होते गावाला. मग मावशीने काय केलं, हिला म्हणली, "बेबी, मला खूप काम आहे," म्हणली, "जरा तू देवपूजा कर बरं," म्हणली. मग हिनं देवपूजा करायला लागली. देवपूजा करायला लागल्यावर मावशी म्हणली, "अगं, जरा देवाचं पूजा करताना नाव पिव तरी थोडं घे." तर तिनं देव घ्यायची, एक धायची, "हमने सनम को खत लिखा, खत में लिखा, हमने सनम को", असं करून देवपूजा इतकी कॉमेडी झाली की आम्ही हसून हसून नुसते बेजार होतो. ती आता हिनं आल्यावर मला आठवली म्हणून तुम्हाला शेअर केली. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.